नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalay bharti दोन हजार चोवीसचे हॉल तिकीट डाउनलोड होण्याला सुरुवात झालेली आहे. जिल्हा न्यायालयामध्ये लघुलेखक श्रेणी तीन, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई किंवा हमाल या पदाच्या भरतीसाठी जाहिरात प्रकाशित झाली होती. या पदासाठीचे हॉल तिकीट मुंबई उच्च न्यायालयाने आज जाहीर केलेले आहे. ज्या उमेदवारांनी या पदासाठी अर्ज केलेला आहे त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपले हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करून घेऊ शकता. चला तर बघूयात हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी काय प्रो प्रोसेस असणार आहे ते. प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. पहिली स्टेप आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत वेबसाईटला आपल्याला भेट द्यायची आहे. त्यानंतर दुसरे स्टेप आहे प्रवेशपत्र डाउनलोड करा या लिंकवर क्लिक करायचं आहे. तिसरी स्टेप आहे आपला अर्ज क्रमांक आणि पासवर्ड प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर चौथी स्टेप आहे प्रवेशपत्र डाउनलोड करा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपले प्रवेशपत्र स्क्रीनवर दिसेल. प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि त्याची एक प्रत छापित प्रत काढायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचे हॉल तिकीट डाउनलोड झाल्यानंतर काळजीपूर्वक वाचून घ्यायचे आहे आणि सोबत काय न्यायचे आहे तेही व्यवस्थित बघून घ्यायचे आहे. तर सर्व उमेदवारांना एक्झामसाठी ऑल the best.